मी आज तुम्हाला आपले आपल्या गणरायाला एकदंत का बरं म्हणतात याची गोष्ट सांगत आहे. एकदा कैलास पर्वतावरती महादेव, आपले देवाधिदेव महादेव हे तपश्चर्या करत असतात, आराधना करत असतात आणि त्याच वेळेस तिथे परशुराम येतात. आता हे परशुराम कोण? तर हा हे विष्णूंचा सहावा अवतार, म्हणजे आपल्या रामाच्या आधी यांचा अवतार झाला असतो. आणि यांच्या हातामध्ये एक परशु असतो. परशु म्हणजे कुऱ्हाड, म्हणून यांचं नाव परशुराम पडलेलं असतं. हे अतिशय कोपिष्ट असतात, रागिष्ट असतात. हे कैलास पर्वतावर येतात आणि महादेवांची भेट घेण्यासाठी आलेले असतात. ते आत जाताना तिथे आपला गणराय तिथे बसलेला असतो आणि ते त्यांना तोय ह्या परशुरामांना अडवतात आणि सांगतात की तुम्ही काही आत्ता आत जाऊ नका, माझे वडील जे आहेत ते तपश्चर्या करतात आहेत, ते धारणा करतात आहेत, ध्यान करतात आहेत, त्यामुळे तुम्ही आत्ता काही आत जाऊ नका. असं म्हटल्यानंतर ह्या परशुरामांना खूप राग येतो. त्यांना म्हणतं, हा एवढासाचा छोटासा मुलगा हा काय मला अडवतोय म्हणे. ते काही त्याचं ऐकत नाही बरं का, आणि तसंच आत जायला निघतात. पण आत जाताना परत एकदा गणराय अतिशय नम्रपणाने सांगतात, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही कृपा करून आता आत जाऊ नका, माझे वडील माझे वडील जे आहेत ते ध्यान ध्यान करतात आहेत, त्यांचं ध्यान संपलं की तुम्ही नक्की त्यांना भेटायला जा. त्या परशुरामांना इतका राग येतो, ते काय करतात, आपला जो हातामध्ये असलेला जो परशु आहे म्हणजे ती छोटीशी कुऱ्हाड आहे, ती कुऱ्हाड घेतात आणि त्याच्या अंगावरती भिरकावतात. तसा गणपती चपळ आहे बरं का, तो इकडे इकडे फिरतो, परंतु त्याची ती कुऱ्हाड आहे ती त्याच्या दाताला लागते आणि त्याचा दात तुटतो. त्याचा दात तुटल्यानंतर तरीही गणपती नम्रपणे म्हणतो, हे पहा म्हणे, हे जे परशु आहे ना ते तुम्हाला माझ्या वडिलांनी म्हणजे महादेवांनीच तुम्हाला दिलेलं आहे, त्याचा मी आदर करतो आणि आदर करूनच मी म्हणे हा परशु माझ्या दातावर झेललेला आहे म्हणे, तरीही मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आत जाऊ नका, कारण माझ्या वडिलांची ध्यानधारणा होत आहे, ती संपली की तुम्ही जा. आणि अशा कृतीमुळे त्याचा आपल्या गणरायाचा एक दात तुटला गेलेला आहे, म्हणून त्यांना एकदंत असं म्हटलं जातं. म्हणजे पहा, कुठल्याही लोकांनी आपल्या तपश्चर्येचा किंवा आपल्या गुणांचा कधी अहंकार बाळगू नये. तो लहान आहे, मोठा आहे म्हणून आपण त्याला कसंही बोलतो असं वागू नये. आणि लहानांनी सुद्धा अतिशय नम्र असलं पाहिजे, अतिशय संयमी असलं पाहिजे, असं या गोष्टीतून आपल्याला सांगायचं आहे. नमस्कार.
जर तुम्हाला ही माझी गोष्ट आवडली असेल तर तुम्ही ऐका आणि लाईक करा आणि इतरांना पण ती पाठवा.